हो, बरोबर आहे ना त्यांचं. तुम्हाला पैसा कसं काय म्हणा आता? पोराला फोन लावायचा ना, काय म्हणतो टाक नाही तर घेऊन येतो. हो ना. हो ना, मग बरोबर आहे ना. तुम्हाला तुमच्या बायकोच्या नजर नाही पाहिजे.
घरातले मी राहत नाही.
नाही. हा. सगळं एकत्र म्हणजे काहीच करता येत नाही. तुम्ही व्यवहारात नसाल जास्त, व्यवहारात राहा तुम्ही. काय ते पैसा जास्त करायचं काम नाही तुम्हाला. व्यवहारात माणूस पैसा कमवत नाही, पैसा पैसा केला तरी चालते असं. नाही, मग सरळ तुम्ही आम्हाला इथे पुरा फोन लावायचा नाही, याला फोन लावायला लावायचा. आता पाहुण्याला पुरं पैसे आहेत म्हणायचं. आता तुमच्या तुमच्या भावाला फोन लावून तिला फोन लावायला लावायचं ना तिच्या भावाला. हो, मग तिला तुमच्या बायकोला फोन लावायला लावायचा आणि तुमच्या भावाला फोन लावायचा आणि पैसे नाही म्हणायचे, पैसे इतके इतके लागायला लागले. नाही, बघू नका जाऊ, पण एकदा ते फोन लावायचा. मग तुम्ही तिथं थांबले असते, मग मी टाकायला होतो बा भावाने असं होते. त्याला बोला तिथं तुम्ही घरी तुमच्या मंडळी बोला, त्यांना सांगा असं इथं पैसे नाहीत म्हणा, तुमच्याकडून घेतलं म्हणा, आम्हाला दवाखान्यात तीन हजार झालं म्हणा, आता त्याला द्यावं लागतं म्हणा, त्यात इथे देसाल त्याचे देसाल मग तुमचा पैसा लागत असेल द्या.
चला आता निघालो बरं का घरी. वडिलांचं ऑपरेशन ते झालं आहे सगळं. आता जाता जाता बोलू आपण.
गेटच्या बाहेर तर पडलो होतो आपण, अजून गेट लय भरपूर लांब आहे अजून. उद्या संध्याकाळी आपण परत दवाखान्यात येणार आहे तिथं. आता आज जरा जाऊन थोडा आराम करतो, रात्री काय आपल्याला आराम नाही करायला मिळाला अजिबातच. घरी जाऊन लय मोठा दवाखाना आहे जबरदस्त, गेट भरपूर लांब आहे अजून हो. तर दाजी पडलं दवाखान्याच्या बाहेर. आता आपण भावांना बहिणीनं बाहेरून चाललेलो आहे, म्हणजे नगर म्हणून आतमधून चाललेलो आहे इथं. म्हणजे दवाखान्यातून डायरेक्ट हा दिल्ली गेट, नगरमधून दिल्ली गेट असं आरणगाव मार्गे आपण डायरेक्ट मग आपला रस्ता पकडणार आहे इथं. आणि तिकडून आपल्या रस्त्याने येताना प आपला जो राहुरी हायवे रोड नवीन तयार झालेला आहे ना, नवीन चालू आहे तिकडून, त्या रोडने मग तसंच तिकडून लय लांब पडतं वेळूत घाट, म्हणजे विखे पाटील हा दवाखाना आहे ना, लांबून पडतो तिकडून जवळजवळ तीस किलोमीटर आहे. आणि हे अंतर जवळून लय तर लय दहा बारा किलोमीटर फक्त नगरमध्ये जायला लागतात. आणि तिथून आपल्या जे रोड फुटतोय म्हणजे थोडक्यात पंधरा किलोमीटर, आणि इकडून तीस किलोमीटर रनिंग रनिंग होतं इकडून, म्हणजे पंधरा किलोमीटर तिकडून यायला जास्त रनिंग वाढतंय. पण एवढंच की आता आपण रात्री त्या दिवशी जी वडिलांना घेऊन आलो होतो ना, तर त्या बायपासनी घेऊन आलो होतो. आता तुम्हाला तर माहिती आहे दाजी काय एवढं ट्रेन नाही गाडीला, मग जरा हायवे रोडनी बाहेरून असं ट्रॅफिक कमी असतं, मार्केटच्या साईडनी बायपास काढलेला आहे ना, तसं त्या रोडनी मग वडिलांना रात्री आपण घेऊन आलो. आणि जाताना ह्या रोडनी गेलो मी. आता आपण जरा माहितीदार आपलाच पाहुणा होता आणि रस्त्याची माहिती नसल्यामुळं दाजीला मग त्या पाहुण्याला आणलं होतं आपण. आणि मग जाताना ह्या रोडने गेलो. आता चला आतमधूनच रस्ता माहीत झालाय म्हणून आता टू व्हीलर आहे आपली बारकी, तर आतमधल्याच रोडने आता आपण निघालेलो आहे इथं. तर सकाळी या भावानं बहिणीनं एक मी व्हिडिओ टाकला, जवळजवळ चार वाजता बनवून टाकला होता. म्हणजे काय झालं दाजीच्या मागं दोन दिवस झालं इतकी गडबड. आणि कसं असतं त्या दवाखान्यात की जोपर्यंत सगळ्या टेस्ट ज्या तपासण्या आहेत जोपर्यंत सगळ्या होत नाहीत तोपर्यंत पेशंट बरोबर जो माणूस आला आहे ना त्याला एक गडीभर पाच मिनटं म्हणलं तरी बसायला चान्स मिळत नाही. तर आपल्याला आता दोन दिवस इतकी इतकी म्हणजे तकलीफ झाली बरं का, की हो काही आपल्याला माग कंबर आहे ना असं टिचं भरल्यासारखं झालं, कारण बसायला चान्स नाही. आणि त्याच्यात सर्दी आणि जरा घसा जाम झाला, रात्री गोळ्या बी खाल्ल्या तेव्हा जरा बरं वाटायला लागलं. तर आज तर काय आपल्याला सकाळी गोळ्या खायला वेळ नाही मिळाला नाही काही. पण चला आता गेल्यानंतर थोडं सर्दी वाटतंय नाकात, पण गेल्यानंतर आता गोळ्या घरी खाऊ. तर आता सगळं दाजीने व्यवस्थित आता म्हणजे सकाळीच आपलं जी पेशंट आपलं साडेसहा सातला पेशंटला आपलं ऑपरेशनला नेलं होतं. आता काय झालं, दहा पंधरा जवळजवळ पेशंट होते सकाळी ऑपरेशनला. आणि आता काहीतरी सर्जरीचे पेशंट होते, सर्जरीचे पेशंट आधी घेतात ना, नंतर जे हाडाचे जे फ्रॅक्चरचे आहेत, कुठं बॉल बसायचं कुठं काय अजून प्रकारचे जे पेशंट असतात त्यांचे ऑपरेशन ते मग दमादमाने होतात. आता एका एका पेशंटला किंवा दहा मिनटं पंधरा मिनटं किंवा अर्धा तास लागतात प्रत्येक याला ऑपरेशनला. आता इथं म्हणजे कसं आहे, विखे पाटील मेमोरियल हॉस्पिटल दवाखाना मोठा आहे आणि त्यांचंच मेडिकल आहे. आणि मग तिथं जे शिकावून तो बरेच म्हणजे तिथं मुलं येतं आणि त्यांच्या म्हणजे वर मोठमोठाले डॉक्टर बी येतं आणि लय मोठा दवाखाना आहे आणि लक्ष लय भरपूर देते तिथं. कारण आपलं पहिल्यांदाच पंधरा वर्षापूर्वी इथं ऑपरेशन झालं दाजीचं, त्याच्यामुळं दाजीला इथं अनुभव आहे. आणि आपण पंधरा जवळजवळ इथं किती पंधरा दिवस राहिलेलो ह्या दवाखान्यात, त्याच्यामुळं दाजीला एवढा त्रास नाही झाला. पण एवढ एवढंच की आता पंधरा वर्षाची जो फरक आणि आताचा फरक जरा बदल झाला आहे सगळ्या दवाखान्यात. म्हणजे जिथले तिथं त्यांनी सुविधा सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत तिथं. पण जवळजवळ अर्ध्या किलोमीटर अंतरावर सारखं रनिंग, जा या वॉर्डात जाते वॉर्डात, आता ह्याची तपासणी त्याची तपासणी, याच्यातच माणूस काय होतं की पिकळून जातो. आणि खरं म्हणजे पेशंट बरोबर आहे ना, माणसं जवळजवळ दोन ते तीन दोन तर हमखास पाहिजे का. तर आपण जर कुठलं कुठलं जर रिपोर्ट आणायला गेलो किंवा कुठली तपासणी करायला गेलो तर आपल्या पेशंट बरोबर एखादा माणूस नेहमीच पाहिजे. किंवा आपण गोळ्या औषध आणायला गेलो मेडिकलमध्ये किंवा दुसरीकडे कुठं बाहेर काय काम असलं गेलो तर ते मेडिकल आपल्या पेशंटपरी पेशंटपाशी एखादा माणूस पाहिजे. परत आता काय होतं की पेशंट जे पडलेलं राहतं त्यासाठी दोन माणसं लागतातच, कारण उचल साचेल बाहेर बाथरूमला यायला त्याला पेशंटला न्यावं लागतं सारखं, त्याच्यामुळे एका माणसाने तर काही जुळत नाही. तर आता चला जाऊ द्या, म्हणजे दाजीने केलं कवर. तर त्याच्यात म्हणजे आता मी एकटाच होतो. पहिल्या दिवशी आपला भाऊ थांबला एक दिवस, आणि आता कसं होतं की त्याच्या मागं बी त्याची कामं, आणि मग आपणच थांबलो दोन दिवस. ऑपरेशनचं सगळं ओके, सगळ्या तपासण्या सगळं दाजीने ओके केलं, ऑपरेशन बी झालं सक्सेस. आता बऱ्याच भावा बहिणीचं म्हणणं होतं की बाबा दाजी जरा ऑपरेशन सक्सेस होणार नाही, तर झालं सक्सेस. कारण आधार कार्डावर किती चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर वर्ष दाखवत होतं, आणि तसं तर तेवढं त्यांचं वय नाही आहे. कारण पहिलं म्हणजे कसं की डायरेक्ट ही करायचे वय मांडायचे, कारण वय काय कधी म्हणजे पहिलं लोक म्हणजे जे सरकारी लोकात नोंदणी करायचे ना त्यावेळेस काय असं तारखा फिरका मांडून नव्हतं, अंदाजपंचीच वय सांगायचे. तसं तर वडिलांचं वय कमी आहे, पण आधार कार्डावर जास्त लागलेलं वय आहे. पण चला झाला म्हणजे असं काही अडचणी नाही आल्या, पुढं काय नाही आलं. ऑपरेशन एकदम भारी सक्सेस झालं आणि डॉक्टर लोक बी म्हणले दाजी काही टेन्शन ना घेऊ. आणि खरं म्हणजे तुम्हाला सांगतो भावांनो बहिणीनो, आता आपण इथं हॉस्टेल हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर आपल्याला जे आपले नगरमधले आपले भाऊ बहीण आहेत, आमच्या अहमदनगरमधले जे भाऊ बहीण आहेत व्हिडिओ पाहणारे, आता ते मला तिथं बरेच भेटले. त्यांचं माझं बोलणं बी झालं, खूप भारी वाटलं त्यांच्याबरोबर म्हणजे बोलून, आणि धन्यवाद बी केलं आपण त्यांना. त्यांना म्हणजे ते दाजी म्हणलं तुमचं आम्ही खूप लय म्हणजे व्हिडिओ पाहतो म्हणलं, तर धन्यवाद धन्यवाद म्हणलं त्यांना, खूप लय भारी वाटलं दाजीला भेटून त्यांना बी. तर आता म्हणले आता किती दिवस इकडं, आता म्हणलं दाजी आहे इकडं दहा पंधरा दिवस, जोपर्यंत पेशंट व्यवस्थित चालाय नाही लागत तोपर्यंत दाजी या दोन दिवस दोन तीन दिवस इथं, एखादा दिवस घरी, असं आता आपल्याला अजून पंधरा दिवस तर करावं लागणार आहे. जोपर्यंत आपलं वडील व्यवस्थित चालायला लागू शकत नाही तोपर्यंत आपल्याला इथं राहावं लागणार आहे. तर भावानं बहिणीनं आता दुसरी गोष्ट म्हणजे सांगायचं म्हणजे आता सकाळी परत ऑपरेशन झाल्यानंतर रिपोर्ट त्यांनी एक्सरे काढलेत. जे आता वडिलांना आहे ना एका साईडला पायात खोब्यात म्हणजे काय केलेलं आहे त्यांनी, रॉड टाकून फ्रॅक्चर झालं होतं ना, मग रॉड टाकून डायरेक्ट त्याच्यात स्क्रू बसवलेले आहेत, म्हणून ते असं डायरेक्ट फिट केलेलं आहे. पण आता वडिलांचे बी आता इथून पुढं म्हणजे भरपूर आपल्याला काळजी घ्यावं लागणार आहे, जेणेकरून त्यांचं असं बुवा जास्त इकडं तिकडं असं फिरणं जाऊन नाही द्यावं लागणार त्यांना. जर बुवा आता एक पेशंट असं बी आलं होतं तिथं की त्यांचं डायरेक्ट म्हणजे सहा महिने झालं होतं ऑपरेशन केलेलं असंच वडिलांसारखंच, त्यांचा स्क्रू निघाला, परत हाय त्या परिस्थितीत त्यांना दवाखान्यात यावं लागलं, हाय ते तेवढा खर्च करावा लागला त्यांना. तर दुसरी गोष्ट म्हणजे भावानं बनवून आपल्याला आहे ना पिवळं कुपन वडिलांना असल्यामुळं आधार आधार कार्ड आणि पिवळं कुपन दाखवल्यामुळं आपल्याला महात्मा ज्योतिराव फुले आरोग्य योजना म्हणजे असं मोफत आपल्याला ही मिळालेलं आहे, औषधासाठी उप त्यांचे मोफत खर्च मिळालेला आहे आपल्याला. आणि म्हणजे कसं आहे यांचं दवाखान्यात जे ऑपरेशनचा खर्च आहे ते घेत नाही, फक्त मेडिकलचा खर्च घेतात. आता इथून मागं आपल्याला भरपूर असा बरं का खर्च झाला आहे मेडिकलचा, ते तर आपला झालेला आपला झाला, ते तर काय आपल्याला पैसे मिळू शकत नाहीत. पण इथून पुढं पुस्तक मिळाल्यानंतर आपला आता आता तुम्ही दाजीने आता कालच्यापासून त्या ज्या पुस्तकावर आपल्याला जे पुस्तक मिळलं योजनेचं ना, त्याच्यावर आपण आता डॉक्टरने सांगितलेलं याच्यावर तुम्ही आता रुपया नाही खर्च करायचा, तुम्ही याच्यावर सगळे गोळ्या औषधं आणू शकता, फक्त इथं ह्या दवाखान्यात फक्त मेडिकलचा खर्च आहे. आता आपले बरेच भाऊ बहीण इथं या दवाखान्यात येऊन गेलेले आणि त्यांना अनुभव आहे. तर आता आपल्या वडिलांना पिवळं कुपन आहे. आता आता काय झालं की आता आम्हाला बी घरकुलं मिळालेत, त्याच्यामुळं लग्न झाल्यानंतर आम्ही बी आमचे म्हणजे जे विभक्त कुपनं करून घेतले. मोठ्या भावाचं विभक्त कुपन आहे, माझं बी विभक्त कुपन आहे, आमच्या म्हणजे तुमच्या पूनमताईचं आणि दाजीचं विभक्त कुपन आहे. आणि वय आई वडिलांचं वेगळे सेपरेटच कुपन आहे, त्यांना पिवळं आहे आणि आमचं आता होतानीच आम्हाला केसरी मिळालेलं आहे. तर असं बी काही नाही, जर केसरी कुपन जरी असलं तरी त्याच्यावर ही योजनेत बसतं. आणि याचा जास्तीत जास्त म्हणजे जे पेशंट लोक येतात त्यांना ब याचा फायदा बी घेता येतोय. असं काय नाही, मोफत आहे इथं, जे मोफत जे गोळ्या औषधाचा खर्च आहे. फक्त एवढंच की इथं आपल्यानंतर पेशंट घेऊन आल्यानंतर पहिल्यांदा आपल्याला पुस्तक निघुस्तवर आपल्याला मेडिकलचा खर्च आपल्याला स्वतःलाच करावा लागतो. आणि दुसरं म्हणजे काय याच्या इथं म्हणजे आपलं जे खोट गादी असते त्याचं भाडं नाही कुठलं काय नाही काय नाही. आणि पेशंटला बी सकाळ आणि संध्याकाळ दोन टाईम नाश्ता आहे, वरण भात चहा ब बटाट्याची भाजी, अजून अजून अशा चांगल्या चांगल्या प्रकारची भाजी असतात. आणि ती बी म्हणजे कसं की हलक्या प्रकारचं जेवण, जेणेकरून पेशंटला असं पचन असं जेवण देत आहेत. आता आपलं आपण एक पेशंट बरोबर असल्यामुळं आता आपल्याला नाही ते पे पेशंटला जेवण मिळतं. आणि आपण इथं राहून आपल्याला इथं भरपूर अशी सुविधा आहे बाहेर की आपण काय मिसळ घेऊ, वडापाव घेऊ, सगळं काय तुम्हाला जे पाहिजे ते इथं दवाखान्याच्या पुढं सगळी सुविधा झालेली इथं. तर चला भावानं बनेन आता काय मी आता ह्या रोडने हो का नगरमध्येच अजून म्हणजे निघालोय दिल्ली गेटला, दिल्ली गेटवरून रा आरणगाव आणि आरणगावहून आपला रस्ता पकडणार आहे. चला भावानं बनवून घ्या काळजी, मग भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. सगळ्यांना बाय बाय.